गाड्या सुटल्या, गाडी क्रमांक 20 सुटला आणि 20 मध्ये एकूण 5 गाड्या पाहतायत. 5 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय पहिला बैलगाडी मालक सेमीला पात्र आणि दुसरा बैलगाडी मालक मेगा सेमीला पात्र. अतिशय सुंदर असे लढत आणि
आहे म्हातारे अनुभव कामी आला असा सातारोडचा विजू ना.
शेवटच्या क्षणाला गाडी क्रमांक 20 चा निकाल, गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धरली गाडी जरणश्वर प्रसन्न कुमार रितू रणदीप मडवी दातवली विजय ड्रायव्हर सातारा रोड ही गाडी सेमीसाठी पात्र आणि तास क्रमांक 5 वर धरली गाडी वैभव दादा जाधव पालघर ही गाडी मेगा सेमीसाठी पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन. येऊ द्या 21 ते 30 च्या बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या.
सेमीसाठी सुंदर गाडी पळाली. सुलतानची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र. विजू ड्रायव्हर सातारोडकर आणि विजय बैलगाडी मालकांचं विजू नाना.